संजयनगर परिसरातील कुपवाड रोडवरील तीर्थानकर कॉलनी येथील व्यावसायिकाचे बंद घर फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेले सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 67,800 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलेला आहे. सदर घरफोडीची घटना ही गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी गणेश राजाराम गोरे, वय वर्ष 50, राहणार कुपवाड रोड, SANGLI यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी गणेश गोरे हे आपल्या कुटुंबियांसह कुपवाड रोडवरील तीर्थानकर कॉलनी परिसरात राहतात. गुरुवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या किचनला असलेल्या सेफ्टी दरवाजाचे कुलूप काढून दरवाजाची कडी तोडून आत प्रवेश केला. पहिल्या माळ्यावर असणाऱ्या स्टडी रूममधील लोखंडी तिजोरी उघडून त्यामधील लॉकर तोडून तिजोरीमध्ये ठेवलेले सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचे गळ्यातील टिक्का, सोन्याच्या 7 अंगठ्या, सोन्याचे 4 बदाम, सोन्याची 2 कर्णफुले, चांदीची वाटी, चमचा, चांदीच्या अंगठ्या, चांदीचे देव, पूजेचे ताट, निरंजन अत्तरदानी, चांदीची समई, चांदीचा गणपती, 5,000 रोख असा एकूण 67,800 रुपयांचा ऐवज चोरून पलायन केले. पहाटे 6:30 वाजण्याच्या सुमारास सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर गणेश गोरे यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.